औंढा नागनाथ येथे एसीएल क्रिकेट लीग सामन्याचे उद्घाटन नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव तसेच प्रमुख मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आले औंढा नागनाथ एसीएल क्रिकेट लीग सामन्याच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवर नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव प्रदीप कनकुटे उपनगराध्यक्ष अनिल देव शरद पाटील दिलीप राठोड गणेश पाटील नगरसेवक शफी नदाफ नगरसेवक अजित काजरी प्रशांत गंभीरे डॉक्टर लोखंडे सलीम पठाण नगरसेवक अज्जू इनामदार डॉक्टर आडे सर प्रदुमन नागरे गणेश देशमुख आलिम खतीब आदी मान्यवरांचा एसीएल क्रिकेट लीगच्या वतीने सत्कार करण्यात आला या प्रसंगी एशियन क्रिकेट लिंक सामन्याचे उद्घाटन नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव तसेच प्रमुख मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आले येथील क्रिकेट सामन्याचे प्रथम बक्षीस तेहत्तीस हजार तीनशे तेहत्तीस रुपये राम नागरेसर यांनी जाहीर केले तर द्वितीय बक्षीस बावीस हजार दोनशे वीस रुपये उपनगराध्यक्ष अनिल देव यांनी घोषित केले तसेच चषक शरद पाटील तर मॅन ऑफ द सिरीज आनंद झाजरी अन्सार सौदागर तसेच बेस्ट बॉलर सोनू ठाकूर तर एसीएल क्रिकेट सामन्याचे बक्षीस यांच्याकडून देण्यात येणार आहे एसियल क्रिकेट सामन्याचे ड्रेसिंग बंडू बॉस वसीम अख्तर नॅशनल ढाबा रेनबो कम्प्युटर्स यांनी क्रिकेट लीग ड्रेसिंग यांनी दिले आहेत अफसर पठान समयोद्दीन खंडू इखे वसीम अख्तर वहाबुद्दीन खतीब इम्रान पठान कृष्णा कृष्णादेव रोहित पठान क्रिकेट सामन्याचे ओनर उपनगराध्यक्ष अनिल देव अजय टीव्ही टी व्ही एस मोटारसायकल शोरूम दिलीप राठोड औंढा रायडर अलीम खतीब हाफिज अहमद फिटर बबलू बोडखे औंढा चॅलेंजर वसीम अख्तर असून एसीएल क्रिकेट लिंक सामन्याचे आयोजन प्रतिवर्षाप्रमाणे औंढा नागनाथ शहरामध्ये दहा वर्षांपासून एसीएल क्रिकेट लिंक सामन्याचे आयोजन करीत आहेत न्यूज नाइन वन मराठी साठी नागनाथ मुड़े औागनाथ इस के मैदान में जब होती है सबसे ज्यादा यहाँ पर टॉस जीतने के, तो के बाद हमने गेंदबाजी का किया निर्णय क्योंकि बहुत बड़ी बड़े बड़े नाम हमारे टीम में है इसलिए हमने पहले बल्लेबाजी गेंदबाजी गेंदबाजी का आप यकीन बताएंगे की आपका आगाज जो गेंदबाजी का है ऐसे कौन सी गेंदबाज है जो आप